तर मित्रो, माझं नाव सौरभ, मी आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे, राशन कार्ड आता या लोकांचे बंद होणार आहे. जर तुम्ही हा फॉर्म भरला नाही तर लवकरच तुमचंसुद्धा राशन कार्ड बंद होऊ शकतं. ते तुमचं वाला पिवळं राशन कार्ड असो, केशरी असो किंवा पांढरं असो, यामध्ये अंत्योदय अन्न योजनेचं सुद्धा राशन कार्ड असतं. हे सर्व राशन कार्ड आता बंद होऊ शकतं जर तुम्ही हा फॉर्म भरला नाही तर. काही या प्रकारचा हा फॉर्म राहणार आहे. या फॉर्मची PDF तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपवर मिळून जाईल. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला काहीच नाही, काही या प्रकारे तुमचं इथे तुम्हाला एक फोटो लावावा लागणार आहे. बघा, इथे तुमचा जे आहे फोटो लावावा लागणार आहे आणि जो घरचा कुटुंब आहे ज्यांच्या नावाने आपल्या घरचं जे राशन कार्ड आहे, राशन कार्ड ज्याच्या नावाने राहणार आहे त्याचावाला इथे त्याचा एक फोटो लावावा लागेल. त्यानंतर त्यांना इथे पूर्ण जिल्हा, तालुका, नागरिकत्व, अंत्योदय अन्न योजनेचं जर केशरी किंवा शुभ्र म्हणजे पांढरवालं असेल ते, त्यांचा पत्ता आणि घरात किती सदस्य आहे यांचं नाव राहणार आहे. अर्जदारासोबत असलेलं जे राशन कार्ड धारक ज्यांच्या नावानं राशन कार्ड आहे त्यांचं नातं, पुरुष आहे की स्त्री आहे ते, त्यांचं वय, त्यांचं वार्षिक उत्पन्न आणि नागरिकत्व, काही या प्रकारचे तुम्हाला पूर्ण माहिती भरायची आहे. आणि ही जो फॉर्म आहे तुम्हाला कुठे सबमिट करायचा आहे, याच्यासोबत कोणते डॉक्युमेंट्स लावायचे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर काल नुकताच जे आहे राज्य सरकारद्वारे एक नवीन जे आहे अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत एक नवीन GR जो आहे जाहीर करण्यात आलेला आहे. या GR अंतर्गत आता मी तुम्हाला वाचून सांगतो, तर ही माहिती तुम्ही स्पष्टपणे आणि शांततेने ऐकावी. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जे सबस्क्राईब मात्र नक्की करा. राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरण करताना काळजी घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भाधीन क्रमांक 4 येथील दिनांक 29/6/2013 सहाव्या महिन्यापासून ज्या ही गोष्ट लागू होणार आहे त्या निर्णयानुसार सूचना देण्यात आल्या आहे. दिनांक 1 फेब्रुवारी 2014 राज्यातील अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना, ज्याला AAY या योजने असं सुद्धा म्हटलं जातं, त्यानंतर प्राधान्य कुटुंब योजना PHH अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आलेले आहे. अंत्योदय अन्न योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी केंद्र शासनाने वेळोवेळी राज्य शासनास केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार संदर्भाधीन क्रमांक 5 येथील शासन निर्णय 17/7/2013 व संदर्भाधीन क्रमांक 6 येथील शुद्धीपत्रक दिनांक 14/1/2013च्या अन्वये लाभार्थ्यांचे निकष निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे अंत्योदय अन्न योजनेचं जे आहे राशन कार्ड देण्यासाठी आता राज्य सरकारद्वारे नवीन निकषसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. आणि ज्यांच्याजवळ पहिलेच अंत्योदय अन्न योजनेचं कुपन आहे त्यांचे अर्ज किंवा त्यांचं कुपन जे आहे पुन्हा चेक केला जाणार आहे.
ठीक आहे, तर त्याच्याबद्दल हा एक नवीन GR जो आहे प्रसारित करण्यात आलेला आहे. नवीन शिधापत्रिका म्हणजे नवीन राशन कार्ड देण्यापूर्वी अर्जदाराचे उत्पन्न तपासण्याची कार्यपद्धती जी आहे जे जाहीर करण्यात आलेली आहे. आणि सोबतच 70 लाखांपेक्षाही जास्त, 700 लाखांपेक्षाही 700.16 लक्ष लाभार्थी म्हणजे जे ज्यांच्याकडे पहिलेच अंत्योदय अन्न योजनासोबतच प्राधान्य कुटुंब योजनेचे जे राशन कार्ड आहे त्यांच्यासाठीच हा अपडेट आलेला आहे. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राधान्य वगळण्याचा कार्यक्रमही यात करण्यात येणार आहे. म्हणजे जे अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत ज्यांचं कुटुंबातील जे सदस्य आहे, ज्यांचं त्या राशन कार्डमध्ये नाव आहे, त्यामध्ये अपात्र असलेले किंवा दुबार, स्थलांतरित, मयत अशा लाभार्थ्यांना आता वगळण्यात येणार आहे. हा पूर्ण GR मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेकरून तुम्ही हा पूर्ण संक्षेपणे वाचू शकता, यामधील पूर्ण माहिती समजून घेऊ शकता. आणि सोबतच हा फॉर्मसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि या फॉर्ममध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. डॉक्युमेंट्स तुम्हाला या फॉर्ममध्येच दिलेले आहे. बघा, शिधापत्रिका तपासणी फॉर्म, यामध्ये तुम्हाला जे हे सगळे फॉर्म जे आहे मिळून जाईल. यामध्ये तुम्हाला वापरण्यासाठी हे काही काही हे पहा, वीज बिल द्यावं लागेल, ड्रायव्हिंग लायसन्स, जर ओळखपत्र असेल म्हणजे जे तुम्ही ऑफिस वगैरेमध्ये काम करता त्याचं काही ओळखपत्र असेल ते, निवासस्थानाचा म्हणजे तुमचा जे रहिवासी दाखला आहे तो, टेलिफोन नंबरचा जर तुमच्याकडे बिल असेल तर ते पण चालून जाईल, मतदान card, Aadhaar card, bank passbook आणि LPG म्हणजे तुमचं जे गॅस सबसिडी सॉरी गॅसचं जे तुमचं पावती पासबुक असतं त्याचीसुद्धा तुम्ही जे आहे एक झेरॉक्स याच्यासोबत जोडू शकता. हे जोडून तुम्हाला राशन कार्डचं जे ते तुमचं दुकान आहे तेथून तुम्हाला इथे दुकानदाराची सही, त्याचा शिक्का घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो फॉर्म आहे तुम्हाला राशन कार्डमध्ये जे जिथे तुमचं राशन मिळतं तुम्हाला महिन्याचं त्यांच्याजवळ सबमिट करायचं आहे. या तीनही हे जे आहे तुम्हाला फॉर्म आणि शिधापत्रिकेचा जो हा फॉर्म आहे हा फॉर्म सोबतच तुम्हाला हा GR सुद्धा माझ्या भारत माती, हे बघा, हे भारत माती यामध्ये 36,000पैकी जास्त सदस्य जोडलेले आहेत, ज्यामध्ये आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्याही महाराष्ट्र राज्य शासनाच्या ज्याही योजना वगैरे आहेत त्यांची आपण माहिती देत असतो. यामध्ये तुम्हाला हे तीनही डॉक्युमेंट्स मिळून जाईल. तर या आणि या जी ग्रुप आहे या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देऊन देईल व्हॉट्सअपच्या, तुम्ही तेथे जॉईन करून जे आहे हे फॉर्म वगैरे डाउनलोड करू शकता आणि तुमचं जे राशन कार्ड आहे ते बंद होण्याआधीच तुम्ही ती KYC वगैरे जेही सांगितलेली आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. तर हा काही एक नवीन अपडेट आलेला आहे जो मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा होता. मी तसं पाहिलं तर पूर्ण GR वाचून दाखवणार होतो, परंतु तो तुम्हाला समजणार नाही आणि मलाही सांगताना थोडासा प्रॉब्लेम्स येत आहे. त्यापेक्षा तुम्ही हा GR माझ्या चॅनलवरून डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला गोष्टी सर्व हा सोप्या जाईल.